पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
वाघ्याचा मार करून कोतळा काढला. मग माझ्या राजानं त्या अफजल खानाला अरे पाडला शोभाने.
छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं पंढरपुरात शनिवारी 24 मे रोजी सायंकाळी 7 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे अभिजित जाधव व अमू जाधव प्रस्तुत शिवशंभो गर्जना हा सांस्कृतिक कार्यक्रम तसेच पार्थ पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत बक्षीस वितरण समारंभ संपन्न होणार आहे. त्याचबरोबर पंढरपूर तालुक्यातील 4 आमदारांचा सत्कार समारंभ होणार असल्याची माहिती Maharashtra प्रदेश राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस श्रीकांत शिंदे यांनी दिली आहे. सदर कार्यक्रमात पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे आमदार समाधान आवताडे, मोहोळचे आमदार राजू खरे, माढा विधानसभेचे आमदार अभिजित पाटील, सांगोला विधानसभेचे आमदार बाबासाहेब देशमुख यांचा सन्मान युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण, मावळ विधानसभेचे आमदार सुनील शेळके, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उमेश पाटील यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून सहकार शिरोमणी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे, मनसे नेते दिलीप धोत्रे, माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसाट, अरुण कोळी, गणेश अधटराव, साईनाथ अभंगराव, बाबा अधटराव, अनिल अभंगराव, संतोष नेहतराव, महेश साठे, समाधान काळे, सुधीर अभंगराव, दीपक वाडदेकर हे उपस्थित राहणार आहेत.